जालना शहरातील माऊली नगर भागातील ओसाड जागेवर अज्ञात तरुणांचा मृतदेह आढळला आहे. तरुणावर धारदार शस्त्रानं वार करून त्याचा खून करण्यात आलाय. तरुणाच्या हातावर, बोटावर धारदार शस्त्राने वार केले. सकाळी फिरण्यासाठी आलेल्या नागरिकांच्या लक्षात सदर घटना आल्यानं घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली. दरम्यान पोलिसांना सदर घटनेबाबत माहिती देण्यात आली असून पोलिसांचे एक पथक घटनास्थळी दाखल झाले होते.
माहिती मिळाली आहे की राजपूतवाडी येथील मोकळ्या प्लॉटिंगच्या जागेमध्ये एक मयत इसम मिळून आला होता. त्याचे नाव निष्पन्न झालेले आहे. त्याच्या नातेवाईकांनी फिर्याद दिलेली आहे. त्याला प्राथमिक वर दिसून येत आहे की त्याचा खून झालेला आहे. PM करणे अजून बाकी आहे. नातेवाईकांच्या फिर्यादीने 302 सध्याचा IPC प्रमाणे आता BNS 103(1) प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. तपास आम्ही स्वतः करीत आहोत.
काही आरोपी अटक आहे सर?
नाही, अजून आरोपी अटक नाही आहेत. अज्ञात इसमावर खून केल्याबाबत आणि अज्ञात कारणाने खून केल्याबाबत फिर्याद दिलेली आहे त्यांच्या नातेवाईकांनी. तपास करीत आहोत, आरोपी निष्पन्न करीत आहोत.
सर, प्राथमिक अंदाजाने कशा प्रकारे खून झाला आहे? म्हणजे कसं चाकू?
चाकू मारून खून झालेला दिसतो. डोक्याला प्राथमिक तर आम्हाला डोक्याला मारत दिसला होता, पण जॅकेटच्या आतमध्ये स्टॅबिंग केलेले आहेत, भोकसल्याचे निशाण दिसलेले आहेत. PM होणे बाकी आहे, तरी मरणाचे निश्चित कारण PMमध्येच कळून येईल.